mahadev jankar परभणीमधून लढणार आहेत. परभणीची जागा ही रासपला देण्यात आलेली आहे असं सुनील तटकरे यांनी घोषणा केलेली आहे. महायुतीचे उमेदवार म्हणून जानकर लढणार आहेत. उर्वरित जागांसाठी काही तास वेट अँड वॉच करावं लागेल असं सुद्धा तटकरे म्हणतायत. तर उमेदवारी जाहीर झाल्यानंतर mahadev jankar यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे यांनी.
परभणी लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीकडून mahadev jankar यांचं नाव खरं तर घोषित करण्यात आलेलं आहे. ते स्वतःच्याच पक्षाच्या चिन्हावर लढणार आहेत असं सुद्धा सुनील तटकरे यांनी घोषित करताना सांगितलं. आपल्यासोबत mahadev jankar आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. जानकर साहेब, आज तुमचं जे नाव आहे ते घोषित करण्यात आलेलं आहे महायुतीकडून, तुम्ही स्वतःच्या पक्षाच्या चिन्हावरच लढणार आहात. काय वाटतंय, महायुतीने नाव आज अधिकृतरित्या घोषित केलं?
महायुतीचं मी अभिनंदन केलं राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं. त्यांनी आम्हाला एक जागा दिली, आम्हाला सन्मानपूर्वक वागणूक दिली, त्याबद्दल भारतीय जनता पार्टीचं, एकनाथ शिंदेच्या शिवसेने साहेबांचं आणि आपले अजितदादांच्या राष्ट्रवादीचं मी आभार मानतो.
बरं, महाविकास आघाडीसोबत सुद्धा तुमची बोलणी सुरू होती, तिथून सुद्धा तुम्हाला एक जागा दिली जात होती असं तुम्हीच म्हणालात. मग महायुतीचा पर्याय निवडण्याचं कारण नेमकं काय जानकर साहेब?
जागा अजून फायनल केली नव्हती, त्यांनी चर्चा चालली होती, फायनल नव्हती ना झाली, फायनल झाली नव्हती. त्यामुळे
तुम्ही एक निम्म निम्म जे आहे म्हणजे 50% आणि 33%चं एक समीकरण सांगितलं, ते नेमकं काय?
काँग्रेस आणि शिवसेनेनं जागाच दिली नाही, आम्हाला विचारलंच नाही, चर्चाच केली नाही काँग्रेस आणि शिवसेनेने विशेष म्हणजे, आणि ह्यांनी विचारलं मला.
मात्र तरी तुम्ही शरद पवार साहेबांचे आभार मानलेत, त्याचं कारण?
ते या देशाचे नेते आहेत आणि वडीलधाऱ्या माणसाचा सन्मान करणं हे आमच्या आई वडिलांनी शिकवलेलं आहे.
निवडणुकीचा निकालासंदर्भात काय विश्वास वाटतो?
जिंकणार, जिंकणार. चाल, thank you.
हे होते mahadev jankar. खरं तर महायुतीकडून परभणीची जी लोकसभेची जागा आहे ती यांच्या नावाने आज अधिकृतरित्या घोषणा करण्यात आलेली आहे आणि जिंकणार असा विश्वास सुद्धा त्यांनी बोलून दाखवले. तर सोबतच शरद पवार यांचे सुद्धा त्यांनी आभार मानलेले आहेत. कॅमेरा पर्सन प्रवीण सह विक्रांत शिंदे, pudhari news, Mumbai.